jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. स्पर्धांच्या माध्यमातून कामाचा ताण कमी होऊन नवी ऊर्जा अधिकारी कर्मचाऱ्यांना मिळते, तसेच त्यांच्यात सांघिक भावना निर्माण होते. त्यामुळे अशा स्पर्धांचे नियमितपणे आयोजन व्हावे अशी अपेक्षा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी व्यक्त केली. नगर विकास विभागांतर्गत जिल्हा नगर परिषद स्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धेचे पारितोषिक वितरण जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अहिल्यानगर महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा सह आयुक्त प्रशांत खांडकेकर आदी उपस्थित होते. जिल्हा सहकारी बँकेची भरती प्रक्रिया परीक्षेच्या रूपाने आजपासून पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. बँकेची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठीच पुण्यासारख्या ठिकाणी ऑनलाईन सिस्टीमने ही प्रक्रिया पूर्ण होणार असून स्वयंघोषित एजंटपासून परीक्षार्थी व त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी सावध राहावे असे आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. जिल्हा बँकेसाठी गुरुवारपासून पुणे भरती प्रक्रिया सुरू झाली असून सातशे जागांसाठी सुमारे अठ्ठावीस हजार अर्ज आलेले आहेत. दिल्ली येथे गुरुवारी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट घेऊन राज्याच्या मंत्रिमंडळात पुन्हा स्थान दिल्याबद्दल गृहमंत्र्यांचे आभार मानत शिर्डी विमानतळाच्या विकासासंदर्भात चर्चा केली. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले, त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाले. या भेटीदरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी विमानतळाच्या विकासासंदर्भात चर्चा करताना रात्रीच्या वेळी सुरक्षा दलाच्या कमतरतेमुळे विमानांना नाईट लँडिंगमध्ये अडचणी येतात, त्यामुळे रात्रीच्या लँडिंगला परवानगी मिळत नाही. ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर गृहमंत्री अमित शाह यांनी तत्काळ सी I S एफचे अतिरिक्त सुरक्षा दल उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येमधील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी तसेच फरार आरोपींनाही पोलिसांनी अटक करावी या प्रमुख मागणीसाठी गुरुवारी करंजी येथे सर्वपक्षीय व व्यापाऱ्यांतर्फे कडकडीत बंद पाळून निषेध करण्यात आला. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण झाला. त्यानिमित्ताने सकाळी नऊ वाजता करंजीसह भोस, दगडवाडी, सातवड, वैजू, बाभळगाव परिसरातील सरपंच उपसरपंचांनी करंजी बसस्थानक परिसरात एकत्र येत सर्वपक्षीय शोकसभा घेऊन या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली.
पोलिसांनी उभारलेला सेल्फी पॉइंट सर्वांचे लक्ष वेधत आहे. सर्वसामान्य नागरिकांना गुन्ह्याची माहिती व्हावी यासाठी पोलीस विभागाने हा सेल्फी पॉइंट उभारला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी हा अभिनव उपक्रम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राबवला. या सेल्फी पॉइंटवर यांनी गुन्ह्याची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे नागरिक देखील या सेल्फी पॉइंटवर काही क्षण थांबून आपले फोटो काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करत आहे. पोलीस निरीक्षक जाधव यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे नागरिकांमधून स्वागत केले जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी किसन पालवे व त्यांचे चुलत बंधू शहादेव भानुदास पालवे यांच्यावर तडीपारच्या कारवाईचे आदेश काढण्यात आले आहे. पाथर्डीचे उपविभागीय दंडाधिकारी प्रसाद मते यांनी नुकताच हा आदेश काढला असून दोघांना नगर जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे व बीड जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपार करण्यात आले आहे. खेड सिन्नर राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाचे काम केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी हाती घेतले आहे. हे काम करताना शेतकऱ्यांच्या जमिनी महामार्ग रुंदीकरणात जाणार आहे, त्यांना विश्वासात घेऊन यातून मार्ग काढा, रुंदीकरणाचे काम वेळेत पूर्ण करा अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. खेड ते सिन्नर या राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी नवीन नगर रस्ता येथील यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनात आयोजित बैठकीत ते बोलत होते. कुकडी खोऱ्यातील उपलब्ध पाणी व पश्चिम घाटावरील पाणी अडवून कृष्णा खोऱ्यामध्ये वळवली जाणार असल्याने वाढलेल्या पाणी क्षमतेतून पारनेर तालुक्यातील चार उपसा जलसिंचन योजनेच्या सर्वेक्षणासाठी तातडीने एजन्सी नमुने सर्वेक्षण करावे असे आदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कृष्णा खोरे अंतर्गत सर्व प्रकल्पांची आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. त्या बैठकीमध्ये कृष्णा खोऱ्याच्या सर्व प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. संगमनेर येथील मदिना नगरजवळ असलेल्या काटवनात कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधलेल्या नऊ गोवंश जनावरांची सुटका संगमनेर शहर पोलिसांनी नुकतीच केली असून ही जनावरे सायखिंडी येथील पांजरपोळमध्ये पाठवण्यात आली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील मदिना नगरजवळ असलेल्या काटवनात अदनान आसिफ कुरेशी यांनी मंगळवारी सायंकाळी कत्तल करण्याच्या उद्देशाने नव्वद हजार किमतीचे नऊ गोवंश जनावरे निर्दयतेने व अन्न पाण्याविना बांधून ठेवले असल्याची माहिती खबऱ्यांमार्फत पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना समजली होती. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत नऊ गोवंश जनावरांची सुटका केली.
एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता एकूण दोन हजार चारशे तीस संच खरेदी करण्यासाठी एकोणचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार आठशे रुपयांच्या रकमेची स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व खर्चास शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे या अंगणवाड्यांना लवकरच स्मार्ट अंगणवाडी किट मिळणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार व पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरवण्यात येतात. त्यासाठी सदर अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करणे आवश्यक आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.